आंधळ्या प्रेमात काही पण घडू शकतं. शिवणकामाला परराज्यातून Amravati त युवक दाखल झाला. त्यांनी सिटी कोतवाली हद्दीत एक शिवणकाम दुकानात कामाला लागला. तेथेच गाडगेनगर हद्दीतील राहणारी युवती सुद्धा कामाला लागली. हळूहळू दोघांची ओळखही झाली. कालांतराने तिच्या घरूनच त्याला जेवायला डबाही ती घेऊन येत होती. काही दिवसांनी त्या युवकाने तेथील काम सोडून बिझीलँडमध्ये चांगल्या पगारावर काम करायला सुरुवात केली. त्याच्या पाठोपाठ ती युवतीसुद्धा बिझीलँडमध्ये कामाला लागली. दोघे मग एकाच ऑटोने कामाला जात होते. इकडे काही दिवसांनी तिच्या घरातील सदस्यांना दोघांच्या प्रेमाची कुणकुण लागली. तिला नातेवाईकांनी रागवल्याने दोघांनी 24 डिसेंबरला पलायन केले. मुलगी बेपत्ता झाल्याने नातेवाईकांनी गाडगेनगर पोलीस स्टेशनला हरवल्याची तक्रार दिली. या घटनेत गाडगेनगर पोलीस निरीक्षक मनीष ठाकरे स्वतः पूर्वीच्या दुकानात जाऊन युवकाची माहिती काढली. मात्र कंपनी मालकालाच परराज्यातून आलेल्या व्यक्तीची काहीच माहिती नव्हती. मालकाने त्याचे आधार कार्डही घेतले नव्हते. त्यामुळे युवकाचा शोध लावण्यात पोलिसांना मोठी कसरत करावी लागली. शेवटी एका खबऱ्याच्या माध्यमातून युवकाच्या नातेवाईकाची माहिती मिळाली. या नातेवाईकाची कसून चौकशी केल्यानंतर त्या युवकाची खरी माहिती समोर आली. तो 30 वर्षीय परगणा जिल्हा पश्चिम बंगाल येथील रहिवासी आहे असे पुढे आले आहे. पोलीस निरीक्षक त्या युवकाबद्दल सर्व माहिती काढली. काही दिवसात पोलीस पथक आणि महिला कर्मचारी पश्चिम बंगाल येथे पाठवण्यात येणार आहे. कायद्याच्या चौकटीत राहूनच तपास केला जाईल. मुलीने आरोपी विरुद्ध सांगितले तर तिला परत आणले जाईल असे ठाकरे यांनी सांगितले. Amravati शहरात अनेक बांगलादेशी युवक कामाला आहेत. यापूर्वी एका बांगलादेशी युवकाला देशी कट्ट्यासह पोलिसांनी ताब्यात घेतले होते. शहरातील अनेक व्यावसायिक अशा परप्रांतीय युवकांची कोणतीही ओळखपत्र न घेता कामाला लावले आहे हे विशेष. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.